खासदार Nilesh lanke यांच्यावर बोलण्याची भालसिंग यांची लायकी नाहीये. भाजपा जिल्हाध्यक्ष यांना त्यांच्याच गावातून प्रत्युत्तर मिळालंय. लोकसभा निवडणुकीत ज्यांना भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय vikhe यांना स्वतःच्या गावात मताधिक्य देता आलं नाही, त्या भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांची खासदार Nilesh lanke यांच्यावर टीका करण्याची लायकी नसल्याचं प्रत्युत्तर त्यांच्याच गावातील लंके समर्थकांनी दिलंय. याबाबतच्या एका निवेदनात म्हटलंय की भाजपा जिल्हाध्यक्षांचा पायगुण असा की त्यांच्या विद्यमान खासदारांना लोकसभा निवडणुकीत पराभव पत्करावा लागला. पक्षाचे जिल्हाध्यक्ष असूनही त्यांना त्यांच्या वाळकी गावातूनच vikhe यांना मताधिक्य देता आलं नाहीये. भालसिंग साहेब, अगोदर तुम्ही ग्रामपंचायत निवडणूक लढा, ग्रामपंचायत सदस्य व्हा, मगच अशी मुक्ताफळे उधळा. खासदारांवर बोलण्याची आपली लायकी नाही. आपली क्षमता काय, आपण बोलता काय, असा प्रश्न देखील या निवेदनातून लंके समर्थकांनी उपस्थित केलाय. निवडणुकीच्या काळातही तुम्ही अनेकदा टीका केली, आम्ही त्याकडे दुर्लक्ष केलं. याचा अर्थ आम्ही बांगड्या भरल्यात असा नाही, हे लक्षात ठेवा. याची जाणीव देखील या निवेदनातून करण्यात आली. अमूलच्या माध्यमातून जसा तुम्ही गुजरातचा उदो उदो करतायत, त्याच गुजरातप्रमाणे maharashtraत दुधाला भाव का नाही याचंही उत्तर देण्याची जबाबदारी तुमची असताना तुम्ही पराभूत झालेल्या vikhe पाटलांची तळी उचलायला निघालात, हे हास्यास्पद आहे. स्वयंघोषित कोण आणि लोकनेता कोण हे नगर दक्षिण मतदारसंघातील मतदारांनी महिन्यापूर्वीच मतपेटीतून दाखवून दिलंय. शेतकऱ्यांच्या दुधाला, कांद्याला भाव मिळत नसेल तर त्याविरोधात आवाज उठवणं हे लोकप्रतिनिधींचं कर्तव्य असतं. मात्र तुम्ही कधी लोकप्रतिनिधी म्हणून जनतेच्या सुखदुःखात सहभागी झालाच नाही, त्यामुळे तुम्हाला वेदना कशा कळणार? शेतकऱ्यांच्या प्रश्नी तुमच्या तत्कालीन खासदाराने किती आंदोलनं केली, संसदेत किती वेळा आवाज उठवला, याचा अभ्यास भालसिंग यांनी करावा. तर खासदार लंके यांनी आंदोलन करत सरकारच्या नाकीनऊ आणल्याने पायाखालची वाळू सरकलेले भालसिंग आता काही पण बरळू लागलेत. गुजरातमधील अमूल हा ब्रँड कोणी विकसित केला याची माहितीही नसलेल्या भालसिंग यांनी vikhe यांची मर्जी सांभाळण्यासाठी नौटंकी करू नये, असंही या निवेदनात म्हटलंय. Bureau report, news today twenty four.